नमस्कार मंडळी, एका भटक्या कुत्रीने संपवलं संपूर्ण कुटुंब. होय, ही हादरा देणारी घटना घडली आहे. तर ही सोलापूर तालुक्यामध्ये ही घटना घडली आहे. वडिलांच्या एका छोट्याशा चुकीमुळे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. संपूर्ण घटना सांगण्याआधी तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सोलापूर तालुक्यातील एक छोटंसं शांत आणि हिरवगार असलेलं गाव. सकाळी पक्ष्यांचे आवाज, दुपारी शेतात काम करणारी माणसं आणि संध्याकाळी मंदिराच्या घंटांचा नाद, हे सगळं गावाची ओळखच जणू. गावातील लोक साधे, मनमोकळे आणि दयाळू होते. एकमेकांच्या दुःखात सुखात सामील होणारे. या गावात राहत होते एक लहानसं पण आनंदी कुटुंब, ते म्हणजे माणिकराव यांचं. माणिकराव लहानशा शाळेत लिपिक म्हणून काम करत होते. जास्त पगार नव्हता, पण ते नेहमी म्हणायचे, मन शांत असेल तर घर मोठं लागतं भाऊ. पत्नी त्यांची सुरेखा अत्यंत प्रेमळ आणि संयमी अशी स्त्री होती. दिवसभर घरातील काम, मुलांची काळजी आणि माणिकरावांच्या सोबत आयुष्याचे छोटे आनंद शोधण्यात ती रमलेली. त्यांना दोन मुले होती. 14 वर्षाचा मुलगा मयूर आणि 10 वर्षाची चिमुकली मयुरी. मयूर शाळेत हुशार होताच, त्याचबरोबर खेळातही पुढे होता. मयुरी मात्र थोडी खोडकर, पण मनाने निरागस. दोघेही घरात नेहमी हसत खेळत गोंगाट करत राहायचे. त्यांचं घर गावाच्या कडेला होतं. छोटंसं पण स्वच्छ. अंगणात एक लिंबाचं झाड, बाजूला विहीर आणि अंगणभर फुललेल्या तुळशीचं रोप. संध्याकाळी जेवण झाल्यावर सगळे अंगणात बसून गोष्ट ऐकायचे. माणिकराव त्यांना रामायण, महाभारत आणि जुन्या दिवसांच्या कथा सांगायचे. त्या क्षणात त्यांचं कुटुंब एकदम परिपूर्ण होतं. गरिबी होती, पण समाधानही होतं. 2 जानेवारी 2025 रोजी माणिकराव कामावरून घरी येत होते. तेव्हाच रस्त्यात नालीच्या कडेला त्यांना काहीतरी हालचाल दिसली. जवळ जाऊन पाहिलं तर एक बिचारा जखमी कुत्रा होता. त्याच्या अंगावर चिखल, जखमा आणि डोळ्यात भीती होती. माणिकरावांना तो बघवलं नाही. त्यांनी काठी टाकून हाताने त्याला बाहेर काढलं. कुत्रा आधी ओरडला, पण माणिकरावांच्या हातात त्याला काहीतरी विश्वास दिसला आणि त्याने त्या कुत्र्याला घरी नेलं. पाहायला गेला तर माणिकराव आपले मृत्यूला घरी घेऊन जात होते. त्यांना थोडीही कल्पना नव्हती की हाच कुत्रा त्यांचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करणार आहे. घरी पोहोचल्यावर सुरेखानं विचारलं, अहो, हा काय घेऊन आलात? तो म्हणाले, बिचारा नालीत पडलेला होता, जिवंत आहे की नाही तेही माहीत नाही. थोडं पाणी, थोडं अन्न देऊया. सुरेखाने काही क्षण विचार केला, पण तिच्या मनातही दया आली. तिने एका जुन्या गालीच्यावर त्याच्यासाठी जागा केली. आता मयूर आणि मयुरी हे दोघेही खुश झाले. त्यांनी त्या कुत्र्याचं नाव मोती ठेवलं. मोती काही दिवसातच घरात रमला. तो मुलांसोबत खेळायचा, अंगणात धावायचा आणि रात्री माणिकरावांच्या पायाशी बसायचा. आता मयुरीला तो फार आवडायचा. ती रोज त्याला दूध द्यायची आणि त्याच्या कानामागे हात फिरवून म्हणायची, मोती, तू आमचा तिसरा भाऊ आहेस. पण काही दिवसांनी मोतीचं वागणं बदलायला लागलं. तो अधूनमधून भुंकायचा, कुठल्याही आवाजावर झेप घ्यायचा आणि कधी कधी स्वतःच्या शेपटीवर चावायचा.
माणिकरावांनी समजलं कदाचित तो आजारी आहे, पावसामुळे थकला असेल, पण त्यांनी दुर्लक्ष केलं. एक दिवस मयुरी मोतीसोबत अंगणात खेळत होती. मोतीने झेप घेताना तिच्या हाताला थोडं नख लागलं. थोडं रक्त आलं, पण लगेच रक्त थांबलं. आईने लवकर थोडं पाणी टाकून औषध लावलं, पण सगळ्यांना वाटलं, अरे काही नाही, नखच तर आहे. तिचं निरागस हसू पुन्हा सुरू झालं. पण नियती मात्र शांतपणे आपलं काम करत होती. खरं तर त्या कुत्र्याला रेबीज रोग झाला होता. तो खाणं थांबू लागला आणि एके दिवशी तो अचानक घरातून गायब झाला. अन त्याने मयुरीला नख सुद्धा लावलं होतं. तिच्या शरीरातही तो रेबीज संसर्ग झाला होता, पण कोणीही तिच्याकडे लक्ष दिलं नाही. तो कुत्रा त्यांच्या घरात काळा बनून आला होता. हळूहळू मयुरीच्या वागण्यात थोडा बदल होऊ लागला. ती कधी कधी कुत्र्यासारखं भुकायची आणि घरातल्यांना वाटायचं की ती नक्कल करून दाखवत आहे. ते सुद्धा पाहून हसत, गंमत करत. ती कधी कुत्र्यासारखं जेवायची, कधी घुरघुरायची, कधी सहजच चावा घ्यायची, पण हे कधीतरी होत होतं. तिने घरातील तिचे आई, बाबा आणि भाऊ यांना थोडा चावा घेतला होता, पण आतापर्यंत कोणालाही यातलं काहीही कळालं नव्हतं. सर्व सुरळीत चालू होतं. मयुरी रोज शाळेत जायची, तिच्यासोबत तिचा भाऊही शाळेत जायचा. वडील रोजच्या रोज कामाला जायचे आणि मयुरीची आईसुद्धा शेतात काम करायला जायची. सर्व काही उत्तम प्रकारे चालत आहे असे वरून दिसत असले तरी त्यांच्या शरीरामध्ये हळूहळू भयंकर हे घडत होतं. एखाद्या किड्यासारखा तो संसर्ग त्यांचं आयुष्य खात होता. याचा जराही कल्पना त्यांच्या आयुष्यातील कुणालाही नव्हती. ते आपलं आयुष्य आनंदात जगत होते. 10 मार्च दिवशी मुलं नेहमीप्रमाणे घरी आली. वडीलसुद्धा घरी आले. रात्रीचं जेवण चालू असतानाच मयूर कुत्र्यासारखं वागू लागला. तो वडिलांच्या अंगावर धावू लागला. घरात एकच गोंधळ उडाला. त्यांचा आवाज ऐकून शेजारी लोकांना वाटलं की त्यांच्या घरात भांडण झालं, म्हणून भांडण सोडवण्यासाठी गावकरी त्यांच्या घराकडे धावले. घरातील अवस्था पाहून सर्व हादरले. सर्व वस्तू इकडे तिकडे पसरल्या होत्या. मयूरने माणिकराव यांची दुर्मिळ अवस्था केली होती. मयूरचा चेहरा पाहून गावकरी घाबरले. कोणालाही काही समजत नव्हतं. तो सर्वांच्या अंगावर धावून येऊ लागला. गावकऱ्यांनी त्याला पकडलं. त्याला रस्सीने बांधून डॉक्टरांकडे नेण्यात आलं. डॉक्टरांनी त्याला चेक केलं आणि रेबीजचा संसर्ग झाला असल्याचं सांगितलं. हे ऐकून सर्वच जण हादरले. त्यांनी डॉक्टरांनी विचारलं, डॉक्टर, या रोगावर कोणता उपाय आहे का? पण डॉक्टर म्हणाले, यावर कोणतंही औषध नाही. हा संसर्ग कुत्र्यांपासून आपल्याला होतो. हे ऐकताच माणिकरावांच्या पायाखालची जणू जमीनच सरकली. डॉक्टर त्याला म्हणाले, तुमच्या घरी कुत्रा आहे का? माणिकराव रडत म्हणाले, होय, एक कुत्रा आहे. मीच त्या कुत्र्याला नालीतून वाचवले. त्याला जखम झाली होती म्हणून घरी आणले होते. डॉक्टर म्हणाले, तुम्ही त्या कुत्र्याला डॉक्टरांकडे दाखवलं होतं का? माणिकराव म्हणाले, नाही, मी त्याला डॉक्टराकडे नाही दाखवलं. डॉक्टरांच्या लक्षात आले आणि त्यांनी लगेचच कुटुंबातील सर्वांना ॲडमिट देखील केलं.
2 ते 3 दिवसांनी त्यांची प्रकृती अगदी बिकट झाली होती. खरं तर आतापर्यंत खूप उशीर झाला होता. त्यांना त्या संसर्गाचा परिणाम होऊ लागला. डॉक्टरांनी खूप प्रयत्न केले, परंतु रेबीज सारख्या संसर्गावर औषध नसल्याने त्यांना काही करता आले नाही. तसेच डॉक्टरांनी त्यांच्या जी लोक संपर्कात आले त्यांना वेळीच औषधं देण्यात आली. त्यामुळे मोठा अनर्थ टाळला. पण 20 मार्च रोजी कुटुंबातील 5 जणांचा ही रेबीज संसर्गामुळे मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण गावाला हादरा बसला. संपूर्ण गावावर एक दाट अंधार कोसळला. गावातील लोकांना मोठा धक्का बसला. माणिकरावांचे कुटुंब आता फक्त आठवणीतच जिवंत होते. एक जखमी भटक्या कुत्र्याला मदत करण्याच्या भोळ्या निर्णयामुळे संपूर्ण कुटुंबाचा जीव गेला. माणिकराव, सुरेखा, मयूर, मयुरी सगळेच रेबीजच्या संसर्गामुळे मृत्युमुखी पडले. ही घटना आपल्याला खूप महत्त्वाचा धडा शिकवते. आपण जेव्हा दयाळूपणाने निर्णय घेतो तेव्हा त्याचे संभाव्य परिणाम ओळखणे गरजेचे आहे. माणिकरावांनी जखमी कुत्र्याला घरात आणले, पण त्याचा संसर्ग कोणत्या प्रकारे आपल्या जीवनावर परिणाम करू शकतो याची कल्पना नव्हती. जर त्या कुत्र्याला लगेचच डॉक्टरकडे दाखवले असते, कदाचित संपूर्ण कुटुंब वाचले असते. आपली मुलगी वेगळेच वर्तन करत आहे हे त्यांना दिसत असतानाही त्यांनी तिच्याकडे दुर्लक्ष केले. त्याचवेळी त्यांनी ती असं का वागत आहे हे लक्षात घेतलं असतं तर एवढा मोठा धोका टळला असता. ही घटना स्पष्ट करते की प्रेम आणि दया महत्त्वाची आहे, पण त्यात जागरूकता आणि सावधगिरी नसेल तर ती प्राणघातक ठरू शकते. खास करून आई-वडिलांनी आपल्या मुलांवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. यातून आपल्याला कळते की प्रत्येक कृती विचारपूर्वक घेतली पाहिजे. प्रेम आणि दया आवश्यक आहेत, पण त्यात सावधगिरी आणि योग्य खबरदारी असणे गरजेचं आहे. जखमी प्राणी, विशेषतः अनोळखी प्राणी, कोणत्याही परिस्थितीमध्ये वैद्यकीय तपासणी करूनच घरात आणावेत. ही घटना आपल्याला सतत आठवण करून देते की आपली निरागसता किंवा भोळेपणा कधीकधी जीवनावर प्रचंड परिणाम करू शकतो. माणिकरावांचे कुटुंब आता आपल्या आठवणीत जिवंत आहे. त्यांच्या मृत्यूतून आपण एक मोठी शिकवण घेऊ शकतो. सतत जागरूक राहा, प्रेमात सावधगिरी ठेवा आणि प्रत्येक निर्णय घेताना परिणामांचा विचार करा. ही कथा प्रेम, दया आणि सावधगिरी यांचा समन्वय किती आवश्यक आहे हे दाखवते. जीवनात प्रेम आणि दयाळूपणा महत्त्वाचे आहेच, पण त्याचबरोबर जाणीव आणि सावधगिरी असणे देखील महत्त्वाचे आहे. रेबीज हा रोग खूप वेगाने सध्या वाढत आहे, त्यामुळे काळजी घ्या. ही घटना ऐकून तुम्हाला काय वाटते? तुमची प्रतिक्रिया कमेंट्समध्ये जरूर कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.